नमस्कार सगळ्या आपल्या भावा आणि बहिणींना, सगळ्यांना नमस्कार. काय शिळ्या चालले जनावर, लक्ष द्यावं लागतंय भावानं बहिणीनं. आता मग जाळी मारलेली आहे बाहेरून, पण जाता येता रात्री कसं आहे भावानं बहिणीनं, चार वाजले झोपायला, आणि झोप तरी कशाची येते राव. हा दाजी दिवसभर कामाने दमून आला तिकडून, बरं आले आले आता इथं बायकोनी, आता मला यायला उशीर झाला, रात्री पर आठ साडेआठ वाजले होते बरं का, आठ वाजले होते मला. आता बायको म्हणायला लागली की सासूबाईला आईला जायचं म्हणते आई, तिकडून फोन येतात. मग आता काय करायचं, दाजी एकतर कामाला जायचं, उद्याला जायचं दाजीला परत आज, आणि आज आपल्याला दिवसा म्हणजे काय सोडवायला जमणार नव्हतं, अख्खा दिवस तिकडे गेला असता. आणि ऊन असलं तुम्हाला माहिती आहे कसलं ऊन, आता उन्हाळ्याचा दिवस चालू झालेले आहेत. हा आणि मग कसं आहे, गाई गडबडीने मग फोन केला गाडीवाल्याला, गाडी आली तरी निघता करता आता कसं आहे भावानं बहिणीनं रात्री तसं तर तुमच्या पूनमताईचं तुम्ही तर व्हिडिओ बघितलं असतं बरं का, मला काही सांगायची गरज नाही, पण बायको टेन्शन मध्ये आता दोन दिवस झालं बायको टेन्शन मध्येच होती. आता यायचं असं जायचं जायचं म्हणजे पायाला बरं वाटा नाही व्हायना. आता कसं आहे, ज्याची ज्याला ज्याला त्यालाच मी म्हणतो स्वतःचं दुखणं म्हणजे बुवा हे होतं कळतं. आता दुसऱ्याने आता आपल्याला तरी काय करणार आहे नेमकं, बाबा मामीचा पाय नेमकं दुखतोय का नाही दुखतोय का काय होतंय नेमकं ते मा मामीलाच आपलं कसं आहे सासूबाईला त्याची वेदना जाणवत असते. पण आता तुम्हाला माहिती आहे की तुमच्या पूनमताईने आणि दाजीने बी आपण इकडे दवाखान्यात नेलं, भरपूर असे पैसे खर्च केले, कायसाठी केलेले की बाबा त्याच्यातून बरं होण्यासाठीच खर्च केलाय ना. आता आपल्याला वाटत होतं, आता तुमच्या पूनमताईला वाटत होतं की बाबा इथं राहावा, इथं काय आहे बाबा म्हणजे तुम्हाला काय म्हणजे तिला काय बुवा ता पाण्या तांब्याचा पाण्या उचलायचा होता का, म्हणजे जे पाणी प्यायचा तांब्या आहे तो हाताने उचलायचा होता का बाबा इथं संडास बाथरूम सगळे सगळी सोय इथं, बाहेर जायचंच नाही आपल्याला बाबा. पायाने सध्याच्याला हे होत नाही ना, आपलं सरकत सरकत फरशी आहे जवळची जवळची ना सगळं, बेडरूम मध्ये झोपायचं तिथे संडास बाथरूम, इकडं आपलं पोरी इथं दोन तीन पोरी तुम्हाला माहिती आहे, तुमची पूनमताई सगळं जाग्यावर.
टेन्शन घ्यायचं काहीच आवश्यकता नव्हती तिथं तिला. आणि कसं होतं की माहिती का, आता तुम्हाला माहिती आहे, दवाखाना जर करायचा म्हणलं तर दवाखान्यात गे- जायचं आणि लगेच दोन दिवसात फरक पडत नाही. तुम्हाला सगळ्यांना भावा बहिणींना माहिती आहे, त्याला ट्रीटमेंटच घ्यावं लागतं. एक कोर्स असतो गोळ्यांचा, औषधांचा, जे डॉक्टरने सांगितलेलं आहे पथ्य पाळायची, पथ्य पाळावं लागतं, तेव्हा तिथून पुढे फरक पडतो. आता आपण या दवाखान्यात गेलो त्या ठिकाणी अशी लुळी पांगळी अशी चार चार माणसांनी धरून उचलून त्या दवाखान्यात आणलेली माणसं आहेत, ती क्लिअर झालेली. उदाहरण तुमचीच पूनम ताईचं तुम्हाला माहिती आहे, माग झोपून असायची घरात, दिवस दिवसभर झोपून असायची. आज तिला काय का मी म्हणतो फरक पडलेला आहे. मग आपल्या माणसाला बाबा फरक पडलाय म्हणून तर आपण त्यासाठी सासूबाईला तिकडे दवाखान्यात घेऊन गेलो होतो. बरं असू द्या, बायको आता गाडी केली तिथून निघायच्या टायमिंगला बायकोचं तर जेवता जेवता तर तुम्हाला सांगतो रडूच आवरण, त्याला बरंच समजवली तिला मी रात्री. काय आता भावानं बहीण आपल्याला बी सगळ्या गोष्टी समजत्यात, पण दाजी तरी काय करणार आहे? हम्म आणि तुमची पूनमताई तरी काय करणार आहे? रात्री इथं निघायला तुम्हाला सांगतो, निघता करता दहा वाजले आपल्याला निघायला. तिथं तरी ड्रायव्हर चांगला भेटला. बारा पावणे बारा वाजेपर्यंत तिथं गाडी नेली. जवळ एक अंतर ती, हायवे रोडच पकडला डायरेक्ट, शॉर्टकट सोडून दिले. शॉर्टकटने जायचं म्हणलं ना की मग खड्डन खुड्डन, मग टाइम लागतो जायला. डायरेक्ट हायवे रोडने गाडी नेली. आता आपल्यापेक्षा त्यांना रोड जास्त माहिती. हम्म पण चला आता कसं आहे, आपल्या सासूबाला वाटलं बाबा इथं काय आपल्याला जरा फरक काय जाणवाना म्हणून बाबा इकडं आता आपल्याला फोन करतात तिकडे जाऊन बघू एकदा. हो का, तिथं फरक पडला तर चांगली गोष्ट आहे. नाहीतर काय होतं की आम्ही पैसे घालतो, ती पैसे घालतो फरक पडावा म्हणून, आणि अशी परिस्थिती बी नाही. आता तुम्हाला माहिती भावानं बहीण, आता बायकोचा खर्च, सासूबाईचा खर्च, दाजी आता मार्केटला जातोय कांदा मार्केटला. अहो एक्स्ट्रा मी काम करायचं तिकडे गोण्या उचलायला जायचो, डायरेक्ट गाड्या भरायला जातो तुम्ही. ही जी कांदा मार्केटचं जी काम आहे ना, आपल्याला आवक जी उतरायला जात होता ना दाजी, ही काम करून रात्रीच्या गाड्या भरायला जायचं दुसरीकडे. कायसाठी जात होतो की बाबा आता आपल्याला बी जरा इथून मागं बायकोनी सगळ्या गोष्टी घरातलं सगळं हँडल केले तिने. मग आपला बी बाबा कसं आहे, आपलं बी अधिकार आहे की बाबा आपण बी तिच्या वाट्याचं काहीतरी आपल्या हातात घेतलं पाहिजे आपण, जेणेकरून तिला बी त्रास नाही झाला पाहिजे.
आता मग दाजीला त्रास होतोय गोण्या मोसल्याचा, ही ते करायचा, डबल काम करायचा, पण त्याला नाही इलाज आहे. मग हे दवाखान्याला पैसे यायचं कुठून एवढं? हम्म आता तीन पोरी घरी, त्यांचं शिक्षण पाणी, घरात सामान सुमान, ही ती दवाखान्याचा खर्च पाणी. हम्म आता तुम्ही सांगा भावानं बहिण, इथून तिथं गाडी सासरवाडीत न्यायची, त्या दिवशी दवाखान्यात न्यायच्या वेळेस तिथून परत इथून भाडं दवाखान्यात, परत आता सोडवायला परत तिथं सासूबाईला सासरवाडीत गाडी. मग अहो हे भाड्याला दोन तीन वेळा गाडी भाड्याने केल्यामुळे त्याला भरपूर पैसे असं लागतातच ना. पण मग त्याच आता आपण आपल्या पद्धतीने भरपूर असा प्रयत्न केला की बाबा आपल्याला वाटत होतं की बाबा चला आपण काहीतरी दवाखान्यात पैसे पाणी घातल्यापेक्षा बाबा सासूबाईंनी जर राहायला पाहिजे होतं, आमचं आमचं म्हणणं होतं. पण आता तिला बी सासूबाईला तिकडची आशा लागली बाबा समजा मी ते दवाखान्यात गेल्यानंतर मला बरं वाटेल, फरक पडेल. चांगली गोष्ट आहे, जर फरक जर पडला ना तर चांगलीच गोष्ट आहे मी म्हणतो. पण रात्री गेल्यानंतर भावानं बहिण येता येता तुमच्या पुरंताला लय त्रास झाला. काय झालं, इथून जाता जाता काय गडबडणी थोडं जेवण केलं, जेवली बी नाही. आता काय करणार भावानं बहीण, मन कसं लागणार बायकोचं जेवता जेवताच. हम्म आता निघाली आई, मग चार पाच दिवस ती इथं समजून सांगत होतं, मी बी इथं बसून दोन दोन चार वाऱ्या समजून सांगितलं होतं, सांगितलं. आता तिथं काय आहे भावानं बहीण, तिथं म्हणजे काय आता राजू राजूच्या पद्धतीने कामाला जाणार, त्याला तर कामाला गेले शिव पर्याय नाही, आवी त्याला कामाला गेले शिव पर्याय नाही. हम्म आता पिंकी पिंकीचं मग आता घरी बारकाली लेकरं बाळ, घरातलं स्वयंपाक पाणी हे ती बघायचं. आता सासूबाई पडली एकटी, तिला जर सगळ्या गोष्टी तिथं जर सगळ्या जर जमत असेल, आता बाकीचं असं नाही म्हणेल की बाबा बाकीची सगळी लक्ष देणार नाही, देणार लक्ष, पण कसं होतं की फरक. आता बघू आता जाऊन द्या, कसं आहे तिच्या म्हणण्यात तिची इच्छा होती जायचं, त्याच्यामुळे आपण काय अडू शकत नाही तुम्हाला. मी पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये सांगितलं की आपण आपल्या पद्धतीने जेवढा प्रयत्न करायचा ना तेवढा आपण प्रयत्न करणार. काय म्हणायचं तुम्हाला वयाच्यावर जर तुम्हाला जर माझं जर दाजीचं काय तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच बाबा कमेंटमध्ये सांगा, दाजीचं काय चुकत असलं तर नेमकं. येता येता दोन दोनदा उलट्या झाल्या तिला, हिला तब्येत बिघडली तिची येता येता, दोनदा गाडी थांबवली. आणि अजून बी बघा अजून बी जेवण नाही काय नाही काय नाही, झोपून. आता मस्त मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्या गोष्टी करतोय. हा आता आपल्या मागं आपलं काम भावानं बहिण, आता मला आता उरकायचंय कामाला, डबा बांधायचा ना आपलं जायचं. टेन्शन कशाचं येतंय माहिती आहे का? टेन्शन बायकोला बी आता माझं जाऊ द्या मोरत, आता काय आहे आता आपण टेन्शन कशाचं येतंय भावांनो बहिणींनो, जर बाबा आपण एवढा इथं पैसा पाणी, आता त्यांनी बी पाहिलं तिकडे पैसे पाणी काय का पण घातलेच ना तिथं दवाखान्यात, हम्म त्या ठिकाणी फरक नाही जाणवला. आपण इकडे दवाखान्यात नेलं, अजून ट्रीटमेंट काय आठ दिवस झाले असतील का दवाखान्यात आणलेलं, तिथं बी फरक नाही जाणवला मामीला. आता दवाखान्यात परत पैसे घालून तिकडे दवाखान्यात न्यायचं, तिथं बी फरक पडतोय का नाही, मग ही डोक्याला त्रास होतो ना. कर्ज पाणी काढून पैसे पाणी गोळा करायचे आणि दवाखान्यात घालवायचे, ही लय अवघड परिस्थिती. दवाखाने करायचे म्हणजे सोपं नाही भावांनो बहिणींनो, तुम्हाला सगळं माहिती. अन्न पाणी गोड लागत नाही नीट कधी, असं गंमत आहे. चला आता सांगायचं कोणाला भावानं बहिणो, आहे ती खरी. हम्म आज सध्याच्याला भावानं बहिणो का मी आता घरात आहे ना सामान सुमान संपलंय, तुम्हाला सांगतो तेल नव्हतं, तेलाची पिशवी आता मी जाऊन आणली. जवळजवळ माग आता तुम्हाला माहिती आहे आपण लेकरं बाळ आहेत घरात खायला येते, आपलं दाजी पगार झाला की एखाद्या तिकडं सामान तेल डावा एखादा, आठ दिवस झालं तेल सगळं संपलेलं आहे. रात्री तर काल मला तेल नव्हतं, काय डावा पालथा केला आणि नितळून नितळून मग आता काय आहे, आता गाय गडबड तिकडं आपल्याला जायची आणि कवा गावात तेल आणायला जायचं आणि काय करायचं. हम्म आता जाऊन तेल आणलं तेव्हा आता मग काल मला तेल, परत आता चपात्या. आता दाजीचा पगाराला अजून टाइम आहे, आता पगार होईन तेव्हा मग आपलं सामान सुमान तोपर्यंत आपलं कसं तरी आपलं चालू मार्ग केला दाजीने. आता हो का भावांनो बहीण, आता माझं मी काय वा जास्त तुम्हाला माहिती आहे दाजी सध्याच्याला आता कसं आहे, आपलं काम भलं, आपला परपंच भला, आपली बायको लेकर बाळ बास, ह्याच्या व्यतिरिक्त दाजी डोक्याच्या बाहेर म्हणजे काही डोक्यात घेणारच नाही आणि म्हणजे घ्यायचं सोडून दिलेलं आहे. आता काय ना तो बायकोला तुम्हाला सांगतो टेन्शन मध्ये म्हणा, टेन्शनच आहे ना बायकोच्या डोक्यातलं, जी आई गेली ना इथून टेन्शनच आहे ना डोक्यातलं. आता तिला वाढवून म्हणतोय बाबा तुझं बी ट्रीटमेंट चालू आहे दवाखान्यात, असं नाही काय. हम्म दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू आहे, गोळ्या औषधं, मग जेव टायमिंगवर जेवण केलं पाहिजे, गोळ्या औषधं खाल्ली पाहिजे तरच बुवा फरक पडेल ना. आता काय आहे, मी म्हणतो शंभर टक्क्यापैकी प-, पंचवीस टक्के तर चांगल्यापैकी पद्धतीने फरक पडलेला आहे. आणि त्याच्यात जर असं जेवण नाही करायचं, झोपून राहायचं टेन्शन मध्ये म्हणल्यानंतर मग काय करायचं? हम्म? आणि काय होतं मग आता दाजीचं बी तिकडं आता काम, मी एकदा डबा बांधून एक इथून एकदा निघून गेलो, आपलं बी मन नाही लागत तिकडे कामावर. काय बाबा बायकोनी जेवली का नाही, खाल्ले का नाही, काय गोळ्या औषधं घेतलेत का नाही, हम्म? मग काय आता जाऊन द्या. दाजीचा जे विषय होता, दाजीला जे बोलायचं होतं हे तुमच्या समोर दोन शब्द भावाने बहिणी मी मांडलं. याच्या व्यतिरिक्त आता मला बी जरा जरा म्हणजे मला बी टेन्शन आलं की बाबा कसं हे सासूबाईने म्हणजे जायला नव्हतं पाहिजे, राहायला पाहिजे नव्हतं, चांगला फरक पडूस तर. अहो आपण त्यात कसं आहे, महिनाभर ट्रीटमेंट गोळ्या औषध दिली होती, ते ट्रीटमेंटमध्ये महिन्यात आहे ना आपल्याला काय गोळ्या जर नाही फरक जर जाणवला ना, आपण दुसरा दवाखाना इथं कसं आहे जे ते मेन आजार आहे ना तेच दवाखान्यात आपण त्यासाठीच नेलेलं आहे तिथं, नाही तर आपण दुसऱ्या दवाखान्यात ट्रीटमेंट चालू केलं असतं. कारण माणूस काय एका दवाखान्यावर अवलंबून नाही राहत. पण आपण नेलं म्हणजे फरक पडला होता ना म्हणून नेलंय ना. करमाना सगळं भावानं बहिण मला दाजीला तुमच्या पूनमदाला करमाना रातच्या रात्री चार वाजता आल्यापासून आहे ना झोप नाही काय नाही काय नाही. आज तुम्हाला सांगतो भावानं बहिण काम तिकडं माझ्या डोळं दाखते ना गपा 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 बळच बसलोय मी तुमच्या समोर. रात्र डोळ्याने उजाडली म्हणल्यानंतर काय दिवसभर काबड कष्ट करायचं, जीव दमून गेलेला मारणाचा दाजीचा गोण्या उचलू उचलू जाम झालो तिथं. आणि इथं येऊन रातभर आता प्रवास करायचा म्हणल्यावर डुकल्या हातात डुकल्या हाणावं लागते तिथं काम आता. पण चला आता काय काय सगळ्या गोष्टी आपल्या हातात नाही, काय गोष्टी म्हणजे घडून येतात आणि त्याला सामोरं बी जावं लागतं. तरच मी म्हणतो जीवनाची जगण्याची काहीतरी म्हणजे बा काय म्हणतात दाजीला काय डोक्यात खोपडीत येईना असा विषय. बरं असू द्या, जाऊ द्या भावानं बहिण, दाजीला निघायचं कामाला डावा ठेवा बांधून आपलं निघतो कामावर, आता काय मग. हम्म होय का जेवा ठेवायचं काय नाही का?
जेवायचं ना.
आणि काय होतं माहिती आहे का, हे जास्त टेन्शन घेतलं ना त्याला सहन नाही होत, लगेच डोकं दुखणार, जास्त तकलीफ व्हायला चालू होणार. मग तेच कुठं ना गैर बसायचं, मग मन नाही लागत कशावर मग.
जेवायचं. कशाचं टेन्शन घ्यायचं? कशाचं नाही टेन्शन घ्यायचं. होय भाऊ बहिणीनं, कशाचं टेन्शन घ्यायचं?
आता मला काय म्हणायचंय बुवा, जरी आता मी म्हणतो तिकडं फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे, जर नाही पडला तर आता काय बुवा सासूबाई आपली फोन केल्याशिवाय राहणार आहे का? हम्म तुमच्या पूनमताईला. अहो मग आता लेक लेक आई शिवाय बुवा आपल्या आईचं असं दुखतंय खुपतंय, मग जीव राहीन का? असा विषय ना.
आता नाही जाणार मी.
काय किती जरी म्हणलं तरी बाबा ते कसं असतं, माया ती मायाच असती. आईची माया आणि लेकीची माया म्हणजे हे काय गाड्या माणसाला नाही की त्याचं कसं काय, ती माया ती मायाच असते, असा विषय.
आता नाही जाणार मी.
अरे नाही तर असं व्हायला बसलंय, तू मस्त म्हणायचे ना आता नाही जायचे आता नाही जायचे, उद्या भाऊ बहिणीच म्हणाय बसल्यात, आईचं एवढं दुखतंय तू का गेली नाही? हा?
काही बी म्हणू द्या कोणी मला.
असा विषय ना. बरं चला भावानो बहिणो, बाय बाय सगळ्यांना. दाजी चालला निघाला आता कामावर. बघू आता याच्यावर कसं आहे दाजीचं, तुम्हाला माहिती आहे कामात दाजीला काही व्हिडिओ बनवायला टायमिंग मिळत नाही, वेळच मिळत नाही. तिथं गेलं म्हणजे झोपलं, ते काय म्हणतात गाण्याला बैल झोपल्यावर आणि कामाला आपलं झोपायचं बस. चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.